खासदारकीच्या मतदानाला आज जोडीन न्यावो मला. अहो खासदारकीच्या मतदानाला आज जोडीन न्यावो मला. जागो आपल्या कर्तृत्वाला, जागो आपल्या कर्तृत्वाला, दोघ तुतारी वाजवू चला. जागो आपल्या कर्तृत्वाला, दोघ तुतारी वाजवू चला. जागो आपल्या कर्तृत्वाला, दोघ तुतारी वाजवू चला. देश विकास करण्यासाठी रोजगारीची दिसते ओढ. देश विकास करण्यासाठी रोजगारीची दिसते ओढ. स्वार्थ साधून घेण्यासाठी जाती धर्माचा नाही तेढ. स्वार्थ साधून घेण्यासाठी जाती धर्माचा नाही तेढ. पवार साहेब नेता आपला, बघा माणूस आहे भला. हे पवार साहेब नेता आपला, बघा माणूस आहे भला. आज जोडीन न्याहो मला, राया जोडीन न्याहो मला, दोघ तुतारी वाजवू चला. आज जोडीन न्याहो मला, दोघ तुतारी वाजवू चला. अरपाच्या झाडून गोळ्या बरी नाही भाषणबाजी. अरपाच्या झाडून गोळ्या बरी नाही भाषणबाजी. गद्दारांच्या स्वार्थापायी नको आपल्यात नाराजी. गद्दारांच्या स्वार्थापायी नको आपल्यात नाराजी. स्वार्थासाठी जगणाऱ्याच कधी पटणार नाही मला. अहो स्वार्थासाठी जगणाऱ्याच कधी पटणार नाही मला. आज जोडीन न्याहो मला, राया जोडीन न्याहो मला, दोघ तुतारी वाजवू चला. आज जोडीन न्याहो मला, दोघ तुतारी वाजवू चला. तुतारीला निवडून राया दिल्लीचा राखूया गड. तुतारीला निवडून राया दिल्लीचा राखूया गड. भारताच्या विकासासाठी पवार साहेब आधारवड. भारताच्या विकासासाठी पवार साहेब आधारवड. समजून घेऊ आपण दोघ प्रमोदच्या लेखणीला. समजून घेऊ आपण दोघ प्रमोदच्या लेखणीला. आज जोडीन न्याहो मला, राया जोडीन न्याहो मला, दोघ तुतारी वाजवू चला. आज जोडीन न्याहो मला, दोघ तुतारी वाजवू चला. खासदारकीच्या मतदानाला आज जोडीन न्याहो मला. हे खासदारकीच्या मतदानाला आज जोडीन न्याहो मला.
जागू आपल्या कर्तृत्वाला, दोघ तुतारी वाजवू चला. जागू आपल्या कर्तृत्वाला, दोघ तुतारी वाजवू चला. आज जोडीन न्या हो मला, राया जोडीन न्या हो मला, दोघ तुतारी वाजवू चला. आज जोडीन न्या हो मला, दोघ तुतारी वाजवू चला, दोघ तुतारी वाजवू चला, दोघ तुतारी वाजवू चला.